दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजच्या हाती एक ब्रेकिंग न्यूज आले. मुंबई महामार्गावर मुंढेगाव फाट्याजवळ गुरुपौर्णिमेला दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या इको वाहनाला सिमेंट पावडर घेऊन जाणाऱ्या कंटेनरने धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दोन महिला आणि दोन पुरुष असे चारही भाविक जागीच ठार झालेत. सर्व मृत भाविक अंधेरी मुंबईचे रहिवासी असल्याचं कळत आहे. या कंटेनरच्या धडकेनंतर इको गाडी काही मीटरपर्यंत फरफटत नेण्यात आली आणि त्याखाली दबून सर्वांचा मृत्यू झाला. घटनेनंतर घोटी police, महामार्ग सुरक्षा पथक, टोल नाक्याची टीम तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या मोफत रुग्णवाहिकेतील रुग्णमित्र निवृत्ती पाटील गुंड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. क्रेनच्या सहाय्याने मृतदेह गाडीतून बाहेर काढण्याचे काम सुरू असून महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. हे भाविक मुंढेगाव येथील रामदास बाबा मठात गुरुपौर्णिमेच्या दर्शनासाठी आले होते. दर्शन आटपून परत जात असताना काळाने त्यांच्यावर झडप घातली. इगतपुरी तालुक्यात शोककळा पसरली असून घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.